आम्हाला नवीन पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पाहिजे. पाणी पंधरा ते वीस दिवसांनी येते, अक्षरशः त्याच्यामध्ये जंतू पडतात आणि गरीब लोक लोकांचेही खूप हाल आहे. त्यांना पाणी मिळत नाही, ते रोजंदारी सोडून घरी थांबतात आणि त्यांचा संसार कसा काय चालेल? खराब पाण्यामुळे लहान मुलं, माणसंसुद्धा आजारी पडतात. या.
आम्ही वरणगावमध्ये गावामध्ये राहतो. पंधरा पंधरा दहा दहा दिवसातून पाणी येत नाही आहे, त्यामुळे खूप खूप हाल होता आणि सणवार असलं तेव्हाच पाणी येत नाही. कोणाकडे पाहुणे आलेले असतात ते असतात, त्यामुळे खूप लोकांचे हाल होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर नवीन पाणी योजना चालू करावी अशी.
बाई दामू वाघमारे, सिद्धेश्वर नगर, वरणगाव. महिला, आम्हाला रोज पाणी मिळत नाही. दहा पंधरा दिवसाच्या नंतर नळ येतात, त्या पाण्याचा असा वास येतो तरी आम्हाला प्यावा लागते ते पाणी. जंतू सुद्धा पडता, आम्ही गाडून गाडून ते पाणी पितो. मग हे परिस्थिती आम्ही ना कुठपर्यंत काढायची आणि कुठपर्यंत आहे सहन करून घ्यायचं? आम्हाला नवीन पाणी पुरवठा योजनाचे आम्हाला पाणी मिळायला पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं आहे, नाही कोणाच्या बापाचं. आम्हाला पाणी मिळायलाच पाहिजे.
या नगरपालिका आमची मागणी एकच आहे की एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमदार संजय सावकारे साहेब मंत्री महोदय यांच्या प्रयत्नाने आणि आमच्या नगरपालिकेची जी बॉडी आहे या बॉडीच्या प्रयत्नाने आम्ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला पिण्याची पाण्याची पुरवठा पाणी पुरवठा योजना चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली होती. परंतु कालांतराने या योजनेला नाट लागत गेले, स्थगिती आली, त्यानंतर नगरपालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि त्यानंतर आता जे मुख्याधिकारी जे आहेत सचिन राऊत साहेब यांचा हलगर्जीपणा आणि उदासीनतेमुळे नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी जर कधी मिळालं तर वरणगावकरांना आज जे दहा बारा दिवसाआड पाणी जे येते आहे ते पाणी आपल्याला तातडीने त्या माध्यमातून मिळेल. त्याकरता नवीन पाणी पुरवठा योजना जी आहे ती नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी त्या माध्यमातून मिळालं पाहिजे. त्यानंतर नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम जे आहे ते अंदाजपत्रकानुसार होत नाही आहे. ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ज्या आहे की ज्या हिच्यामध्ये विकास कॉलनीमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, त्याच्यानंतर आपले पवननगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, काही प्रतिभानगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, तुम्ही तिथे जर कधी काही अडचण असेल तर तिच्या पर्यायी जागेवर या मंजूर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ह्या ह्याच योजनेतनं त्यातनं बांधकाम करण्यात यावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यानंतर कठोरा जॅकवेल जे आहे त्या कठोरा जॅकवेलवरती तिथे नवीन जॅकवेल त्या माध्यमातून तयार करण्यात यावं, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केव्हापासून करतोय. त्यानंतर आम्ही जल समाधी आंदोलन तापी नदी पात्रात केलं. अनेक वरणगावकर टाके पिण्याच्या पाण्याच्या नवीन टाक्यावर चढले तरी प्रशासनाला काही फरक पडत नाही आहे. आता माननीय जिल्हाधिकारी महोदय फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात इथे येऊन गेले आयुष प्रसादजी, त्यांच्या समक्ष मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की मी एकतीस मार्चच्या आत पाणी हे वरणगावकरांना सोडतोय, परंतु आज दोन तारीख उलटली तरी त्या माध्यमातून या नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत सुटलेलं नाही आहे. त्याकरता
आपण ते ठेकेदाराला जागा दिलेल्या आहे, पण ज्या दोन आपण ठरवल्या होत्या त्याच्यावर लिटिगेशन असल्यामुळं तरी आपण योग्य ती मान्य कलेक्टर साहेब आणि तहसीलदार यांच्याशी बोलून चर्चा करून फायनल
जॅकवेल
जॅकवेलचं आपण डी पी आर लवकरच तयार करू आपण. ते थोडेसे पुन्हा तांत्रिक अडचणी, काही टाक्या पुन्हा पाईपलाईन
तो बी दहाच्या आत पाठवा साहेब डी पी आर.
तयार करून घेऊ आपण, ते लवकर तयार करून टाकू जॅकवेलचं पण.
तुम्ही त्याची तारीख सांगा ना, म्हणजे तिथं कसं आहे तिच्या.
त्याची तारीख आपल्याला आता पवार साहेब तारीखच सांगतो.
अ पवार साहेब.